मला तर कोण आहे सांगा, आणि त्यांना तर कोण आहे. मस्त बोलते तर मस्त राग येतो त्यांचा, की त्यांना असं वाटतं की त्यांना बोलायचं नाही आता, मन घट्ट करायचं. पण एवढं एवढं तोंड करून बसल्यावर परत अजून वाईट वाटतंय. त्यांचा आई गेला, बाप गेला, त्यांना कोण आहे, आपण असं करायचं, अजून वाईट वाटतं. एवढं होऊन पण हसत जगावं लागतंय, लेकरांसंग हसत खेळत राहावं लागतंय. कारण की मला पण आता माहीत म्हणजे माहीतच झाले, काय जरी म्हणजे काय जरी झालं तर ह्यात सुधारणा होत नसते. बोलून बोलून मी दमणार आहे, त्यांना घाम फुटणार पण नाही, कळणार पण नाही. फक्त माझ्या चुक्या काढत्यात, तू अशी करते, तू तशी करते, पण त्याच्या मागचं कारण, त्याच्या मागचं ती माया कळणार नाही त्यांना. इकडं तिकडं आले की भांडत्यात, इकडं तिकडं आले की भांडत्यात. गोडीत सांगून बघितले, भांडून बघितले, काही उपयोग होत नाही. काय करावं तर काय म्या, हां काय करू? ती काय काल माझे भाव किंवा वडील त्यांना भांडाय आले नव्हते, काय बोलाय आले नव्हते. ह्यांनीच त्यांना काय पण बोलायला लागलं, म्हणायला लागल्यावर ग बसेल का कोण तर सांगा. मुंगीला राग येतो ती ग बसतेली का? ती काल आलती आमोशाला लोटवाडीला, घरातनं बाहेर होत्या भावाची तर पडझडती केली नाही तसलं त्याला बोललं, लाखो टक्क्याचा शब्द बोललं तरी सुद्धा ती त्याला मी गबस म्हणल्यावर गबस. आता कोणाला काय सांगायचं पण नाही आणि कोणाला काय बोलायचं पण नाही. आपलं आपलं चालू ठेवायचं, आपलं काम भलं लेकरं भले, कोणाकडे लक्ष द्यायचं नाही आणि कोणाला काय बोलायचं. बघितलं बोलून पण सुधारणा होईल का, काय सुधरतेल का? जेव्हा सुधरायचं तेव्हा सुधरतेल. माझी कोण इथं आली नाही ती पाहिजे. माझी आई, माझं वडील, माझा भाव कुणी सुद्धा यायचं नाही म्हणे इकडं. पण काय काय यायचं नाही? ती काय ह्यांना म्हणते ती का, काय मागते ती का, काय द्या म्हणते ती? त्यांचं लेकरू आहे म्हणल्यावर त्यांनी यावं का ना? उभा उभी पण यायचं नाही. आ लाखो टक्क्याचा शब्द बोलते तर लाखो टक्क्याचा शब्द माणसाला काळजाला लागतं बोलल्यावर. हां, बोलायच्या पण पद्धती असते त्या, काय पण बोलायचं आणि त्यांनी ऐकून घ्यायचं. गपचूप ऐकून घेतलं की मग चांगलं आहे.
तरी सगळं काम बघती बरं का, सगळं करते. एवढं भांडते तर तरी बसत नाही. सगळं घरातलं, लेकरांचं, गुरांचं सगळं बघती. वाटतं ह्यांच्या नादाला लागून आपल्याच लेकरांचं हाल येतं, आपल्या गुरांचं हाल येतं. मस्त बोलते भांडते पण हाय ते अजून चालू माझं होतं काम, तरी पण ह्यांना घाम फुटत नाही. काल तर कसलं, कालचा दिवस मला निसता वाईट होता. साधं त्यांना चहा सुद्धा पोरांना पिऊ दिला नाही का वडिलांना. आली तशी निघून गेली. असलं बोलायला लागल्यावर कोण लागले थांबाय सांगा, कोण लागले थांबाय? ते भाऊ मलाच म्हणला लापाट आहे तू, खरंच लापाट आहे, लापाट आहे म्हणून राहते. म्हणलं बाबा कुठं जाऊ इथनं, लापाट म्हणून हे करून चालत नाही. म्हणलं माझी दोन लेकरं आहेत ती, त्यांच्यासाठी मला थांबावं लागतंय, ऐकून घ्यावं लागतंय. बोलू दे म्हणलं काय बोलायचं आहे, चल म्हणत होता माझ्या संग. त्या संग जाऊन सरणार आहे माझं एक दोन दिवस, मागचा दिवस अजून पुढं येतं. त्यामुळे इथंच राहून काय होतंय काय नाही, भलं भांडू द्या बोलू द्या, पण आपलं ते आपलं घर असतं म्हणतं की माणूस, जगाचीच रीत आहे ती. आपली लेकरं आहे ती, शाळेला जाते ती पोरं. आज ही मला असं बोललं म्हणून निघून जाणं चांगलं नाही हो दिसत. पोरं शाळेला जाते ती, सकाळची जाते ती, ती संध्याकाळी येते ती, त्यांचं डबं म्हणा, त्यांचे कपडे म्हणा, काय एक नसतं घरात. आपण गेल्यावर लेकरासनी कोण आहे मग? होईना का आपल्याला त्रास झाला तर? किती त्रास व्हायचा आहे, किती बोलायचं आहे तेवढं बोलू द्या त्यांना, दाखवायचं नाही कुणाला. त्यांना मी होऊन तर फोन करणार नाही आता की तुम्ही या या असं करत्यात, असं बोलत्यात. शेवटी नशिबात आहे, देवानं जे लिहिलंय ती तर होणारच आहे. कळायला पाहिजे त्यांना, आपण का असं करत्यात, का असं बोलत्यात. एवढं बेकार बोलतात ते काळजाला लागतं, इतकं बेकार बोलतात. मला तर कोण आहे सांगा, आणि त्यांना तर कोण आहे. मस्त बोलते तर मस्त राग येतो त्यांचा, की त्यांना असं वाटतं की त्यांना बोलायचं नाही आता, मन घट्ट करायचं. पण एवढं एवढं तोंड करून बसल्यावर परत अजून वाईट वाटतंय. त्यांचा आई गेला, बाप गेला, त्यांना कोण आहे, आपण असं करायचं, अजून वाईट वाटतं. अजून बोलते का माया हाय नाही असं नाही, माया मला लय हाय म्हणून एवढं बोलते ते तरी मी इथं थांबली आहे, मी कुठे गेली नाही. मला ती चल म्हणते ते, मला काय लगेच जाय येतंय.
लगेच येते जायला. मी जायना का ह्यांच्या पाय जायना. त्यांनी काय केलंय काय नाही मला माहीत आहे आमच्यासाठी. आता एक वाईट दिवस आहे तर भांडत्यात आहे, बोलत्यात आहे. मग ह्या वाईट दिवसात ती बोललं किंवा काय म्हणलं म्हणून त्यांना सोडून जाणं ही पण योग्य नाही. मला राग येतोय, मी म्हणते मला सुद्धा राग येतोय, बोलते तर त्याचा राग येतोय, पण कवा राग येतो? ज्यावेळेस माझ्या आईला, माझ्या भावासनी, माझ्या बापाला, मी काय कोणची पण लेक असू द्या, तिला राग येणारच आहे. आणि त्यांना माहीत आहे, त्यांना बोलले की मग मला मी बोलते, मला राग सहन होत नाही. खरं लय अवघड आहे बा माझंच काय, बाई जातीचं सगळ्यांचंच अवघड आहे. जिथं आईबाप देते ती तिथंच शेवट काढावा लागतो. मग भलं ती कसं का ना, ती मयाचा मया करणारा असो किंवा मया करणारा नसो, माझंच नाही मी सगळ्यांचं सांगते. घरात काय आहे नाही त्याचं टेन्शन, घरात भांडण आहे त्याचं टेन्शन, लेकरांचं कसं व्हायचं त्याचं टेन्शन, म्हणजे किती टेन्शन घ्यायचं. अख्खी रात ना अख्खा काय ते दिवस ती टेन्शन मध्येच जातोय. असं आपण काय, मी एकटीच आहे, मला टेन्शन आहे म्हणायला, माझ्यासारखं किती तर असतील आहे का नाही. पण वाईट वाटतं एवढं आपण चांगलं राहून, एवढं आपण काम करून आपल्याला अशी का करते ती, आपल्याला अशी का बोलते ती, आपल्या संग अशी का वागते ती. पोरं आता कळती झाली ती, दादूला तर सगळं कळतंय आता. भांडणं ती दोघांची लागल्यावर मला सुद्धा काय काय टायमाला भ्या वाटतंय, वाटतं शांत राहावं, भांडण कुठल्या थराला जायला सांगता येत नाही, कुठं तर थांबावं, मग त्यांना बोलायला काय बोलायचं ते बोलू द्यावं त्यांना असं वाटतं. पण परत अजून वाटतं आपण गप बसलं की परत ह्यांनी अजून जास्त जास्त चालू करते ना, त्याचं पण भ्या वाटतंय. म्हणजे मन बघा की कुठं एका जागेला थांबू देतंय का, चौकड पळवतंय. स्वतःचं मन सुद्धा आपल्या ताब्यात नाही म्हणल्यागत काम आहे. किती वाईट आहे. माणूस खचायला एक सेकंद लागत नाही, लगेच खचतं माणूस. पण त्याला धीर देणार, त्याला चांगलं वाईट सांगणार कोण तर असलं ना आजूबाजूला, माणूस एवढं खचत नाही. पण ती जास्त खचले आणि त्या खचलेल्यातच जास्त वाईट येऊन जर कोण काय बोललं तर मात्र ती माणूस लय खचत.